आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा कि आनंदाच्या काथाला आज तर घडवणार याची मी शक्कल की रागाचा पारा ह्याच्या आईचा आज चढवणार आहे आणि खैर नाही या काळ्याची मिळून सारे आपण एखादी आई का आई मुलाला बोलते घरात चल नाही तर बडवी बडो बडो चल हां काय उद्योग केले असते इथंच पण आता आणि म्हणून बघा गोवा गवळत व्यवस्थित ऐकायची नंतर म्हणाल गोवांचा आणि माझा पहिला सामना आहे फार चावत किंवा तुम्हाला वाईट वाटेल अशी काय ना गवळत राहत नाही आता ना पहिलंच गोव्यात बघते तसं नाही कार्यक्रम व्हायचे आपल्याला त्याच्यामुळं गवळ घेते बघा काय म्हणायचं आहे हे गोआ तुझ्या माहितीसाठी चालपण सांगितलेली आहे बघा काय म्हणायचं आहे घेऊ न तुम्ही खोटा तुम एक आम चढल्यावर एक आम चढल्यावर याच्याचा थांबा काय काय एक चढल्यावर याच्या जो खाली आहे शेवटी ती शेवडीचे ना आपल्या बाळाची बाजूला ठेवती काय होते माझ्या पोरा चोरी केलेली नाही व्यवस्थित गवळाना ऐकली तर कळल घेऊ नका तुम्ही हा माझ्या मुलावर बांधलेली हंडी हंडी है म्हणजे हंडी त्या शिंक्यात बाठ असायचं आणि त्याच्यात दही दूध लोणी असायचं आता ती ओलय वर बांधलेली आहे आता ती घोडायला थरावर थर लावायला लागतील ती आई आपल्या बाळाची साईड घेते कृष्ण हा चोरायचा चोरटाच होता दही दूध लोणी खायचा असतो पण तरी ती आई आपल्या बाळाची बाजू गवळणी लावत असतो कोणी हे शास्त्र काय लावत नाही काल्पनिक आणि काल्पनिकच का विषय का गात असतो म्हणून ती आई काय म्हणते कसा म्हणतेला कसावर बाजलेली हंडीला पाटला एक चढल्यावर बोलन त्यांनी तर एवढ्या थरावर चढ्यापर्यंत तो खालचा भाईल काय पोरा पोरं असतील त्यांच्यात काय दम भो पोरा पोरांच्या दम हो नाहीतर बुवा मुंडीचं माझा दम मी काय काढला हा व तुमच्या दमाशी काय माझा संबंध नाही हा एकमेकावरचा अढल्यावर एकमेकावरचा अढल्यावर याच्या खालचा एका वरचा अडल्यावर Yeah, that's it. That's it. That's it.

एक एक का एवर साढल्यावर एक साढल्यावर या चंद्रालचा